नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आहे आमच्याकडे चिकनचा बेत आणि इकडे पुऱ्या करायला सुरुवात झाली. आज चिकनसोबत पुऱ्या आहेत आणि बहीण पुऱ्या करते आणि इकडे मम्मी मसाल्याची तयारी करते. मसाल्याला काय काय घेतले?
खोबरं, कांदा.
इकडे खोबरं आहे, इकडे कांदा कापायचे अजून, लसूण आहे पेस्टसाठी, आलं लसूण पेस्टसाठी, मिरची आहे, कोथिंबीर, असं एक काम सुरू आहे. चिकन मगाशीच बहिणीने आणून ठेवलं आहे, बिचारी उन्हातून गेली होती सायकलने, असं चिकन आणून ठेवलं आहे आणि इथं आता पुऱ्या करते. आता बघूया मम्मी कशी चिकन करते. चुलीवरती करणार आहोत आज आपण चिकन, गॅसवरती नाही. मंडळी, मे महिना सुरू झाल्याने प्रचंड ऊन लागतंय. दुपारी फॅन लावला तरी काही समजत नाही, फॅन फिरतोय की काय होतंय ते, एवढं गरम होतंय. मंडळी, मसाल्यासाठी आपण आपलं जे खोबरं आहे ते सगळ्यात पहिल्यांदा भाजून घेऊया. इकडे कांदा सुद्धा कापून झाला आहे. मंडळी, खोबरं भाजून झालं, आता आपण कांदा भाजून घेऊया.
तेल टाकून कांदा भाजायचं.
म्हणजे कांदा भाजताना त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मग कांदा भाजायचा. म्हणजे आपला आता कांदा आणि खोबरं भाजून झालंय ना, आता आपण सगळ्यात पहिल्यांदा पेस्ट वाटून घेऊया. तोपर्यंत याला थंड व्हायला ठेवूया. आता पेस्ट वाटून घेऊया. म्हणजे आपल्या इकडं कांदा, खोबरं, लसूण आणि गरम मसाला याचा मसाला जेवणामध्ये वापरला जातो. रेग्युलर जेवणामध्ये, चिकनमध्ये जसं नाही, आपलं जे रेग्युलर जेवण असतं त्यामध्ये. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा पेस्ट वाटून घेऊया.
म्हणजे आता आपलं जे सर्व साहित्य आहे ते तयार झाले, म्हणजे आलं लसूण पेस्ट, मसाला, चिकनसुद्धा साफ करून घेतलं आहे आणि ते फोडणीसाठी कांदा आहे, लसूण आहे आणि इतर आपलं जे साहित्य आहे तिखट मीठ ते घेतलं आहे. आणि वरतून चिकन शिजल्यानंतर त्यासाठी टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली. आणि इकडं आता भांडं ठेवलं आहे चुलीवरती तापायला. आता आपण चिकन करायला घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण भांड्यामध्ये तेल ओतूया. आता त्यामध्ये लसूण टाकूया. आता कांदा टाकूया आणि हे सर्व लालसर फ्राय करून घेऊया. आता यामध्ये तिखट टाकूया. आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये चिकन टाकूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. याला वाफेवरती थोडा वेळ शिजायला देऊया आणि थोडंसं पाणी सुटतं चिकनला, थोडंसं वाफेवरती शिजायला देऊया. त्यानंतर आपण यामध्ये आपला जो मसाला आहे तो टाकणार आहोत आणि ते खातूचा चिकन मसाला आहे तो सुद्धा टाकणार आहोत. म्हणजे आता चिकनला पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी आणि वास सुद्धा येतोय. त्यामध्ये आपला तो मसाला वाटला होता आपण मगाशी तो ॲड करूया आणि थोडंसं पाणी ॲड करूया. थोडंसं पाणी टाकूया आणि पुन्हा मिक्स करूया हे आणि शिजायला ठेवूया कड यायला. म्हणजे यात आपण कोथिंबीर आणि जो आपला खातूचा चिकन मसाला आहे तो वरून टाकणार आहोत आणि पुन्हा मिक्स करून घेऊया आणि याला उकळी यायला ठेवूया.
आपल्याला काय
म्हणजे आता आपले चिकनसुद्धा तयार झालेलं आहे आणि त्यासोबत पुऱ्यासुद्धा आणि मस्तपैकी कांदा आणि लिंबू कापलेला आहे. आता बसूया जेवायला. व्हिडिओ पूर्ण बघितला असाल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.